पर्यंत एक्साइड बॅटरीमध्ये दोन घटना घडलेल्या आहेत. त्याच्यापूर्वी एक घटना घडलेली होती, त्याच्यानंतर ही एक घटना घडलेली आहे कामगारांच्या बाबतीमध्ये. तुम्हाला खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत तुम्ही न्यायाच्या अपेक्षेत आहेत, परंतु व्यवस्थापन तुम्हाला आत्तापर्यंत न्याय देत नाही. त्या अनुषंगाने ही जी घटना घडलेली आहे ही दुर्दैवी आहेच, त्याच्या बाबतीत काहीच म्हणजे दुमत नाही. त्या अनुषंगाने मग आता तुमची भूमिका काय ही या ठिकाणी स्पष्ट करावी.
माझं नाव गोविंद प्रभू आंधळे, एक्साइड परिवर्तन कामगार संघटनेचा जनरल सेक्रेटरी. आज आमचा हे विलास प्रल्हाद पोळ हा दुसरा मृत्यू झालेला आहे. याच्या अगोदर डिसेंबर महिन्यामध्ये अजित रसाळ म्हणून एक कामगार होते, त्यांचाही असाच हृदयविकाराच्या त्रासाने मृत्यू झालेला आहे. व्यवस्थापन आमच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. याच्याबद्दल बऱ्याच वेळा मिटिंग्सही झालेले आहेत, पण आम्हाला म्हणावा असा न्याय मिळालेला नाही आहे. आमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते अजून प्रलंबितच राहिलेले आहेत. त्यासाठी आमचा वारंवार व्यवस्थापनाबरोबर संघर्ष असतो. मागच्या अठरा जुलै रोजी आमच्या कमिटी मेंबर्समधले तीन अध्यक्ष, सहसेक्रेटरी आणि सदस्य यांना कामावरून काढून टाकले होते. तर त्याच्याबद्दल आम्ही टूल डाऊन केलं होतं. त्याच्यानंतर त्यांना आतमध्ये घेतलं व्यवस्थापनाने. आजपर्यंत आमच्या अनुभवानुसार या पाच वर्षात आम्ही असा अनुभवलं आहे की एकदा कर्मचारी जर का कारवाईग्रस्त झाला आणि तो जर कंपनी बाहेर गेला तर त्याला पुन्हा मॅनेजमेंट आतमध्ये घेत नाही, त्याला चौकशांच्या चक्रव्यूहामध्ये अडकवून टाकतं. माझं व्यवस्थापनाला एकच मागणं आहे की आज विलास पोळ हे मृत्यू पावलेले आहेत, म्हणजे त्यांचा आर्थिक गाडा हा थांबलेला आहे. त्यांचा आर्थिक गाडा यथावत आहे तसाच सुरू राहावा. त्यामुळे युनियन कमिटी आणि कामगार यांच्या वतीनं आमची एकच मागणी आहे की त्यांच्या मुलाला जे काय एम्प्लॉईज क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरियावर कामावर रुजू करून घ्यावे. त्यांना जो पगार श्रेणी आहे, जी का आमच्या कामगारांना जी पूर्वी प्रॅक्टिसमध्ये आहे त्या प्रॅक्टिसमधल्या पगार श्रेणीमध्ये पगार द्यावा. म्हणजे आज सपोज समजा पन्नास हजार रुपये जर देत असतील तर पन्नास हजार रुपये पगारावर त्यांना रुजू करून घ्यावे. आणि तसं त्यांनी पत्र व्यवस्थापनाने पोळ कुटुंबियांना सुपूर्द करावे.
तर त्यांनी आता पत्र दिलं ना तुम्हाला घ्यायचं असं म्हणतात.
नाही, एक पत्र दिलं त्याच्यामध्ये काही फक्त सांत्वनपर भाषा होती की व्यवस्थापनाला दुःख झालेलं आहे आणि जे काय त्याचे ड्यूज आहेत, पी एफ असो, ग्रॅज्युएट असो, हे कायद्यानुसार त्याला भेटणारच आहेत. पण त्याच्यामध्ये त्या पत्रामध्ये ते मेन्शन केलेलं आहे की आम्ही कायदेशीररित्याने जेवढे काय तुमचे रिफंड देण्यात येणार आहे ते आम्ही देऊच. त्या व्यतिरिक्त असं व्यवस्थापनाने त्याच्यामध्ये काही त्या लेटरमध्ये नमूद केलेलं नसल्यामुळे युनियन कमिटी आणि कामगारांनी ते लेटर रिफ्यूज केलं आणि त्यांच्यानंतर कुटुंबियांनी असा निर्णय घेतला की बाबा जर कामगारांच्या मनात इच्छा आहे की त्यांना श्रद्धांजली द्यायची तर ते गेटवर आपण घेऊन जाऊ.
तुमच्या कंपनीला आता बऱ्याच वर्षा म्हणजे दोन तीन वर्षापासून हे आंदोलन चालू आहे आणि प्रशासन तुम्हाला सातत्याने हा त्रास देत आहे. कामगारांच्या म्हणजे मागण्या ज्या आहेत त्या त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे आणि कामगारांना हा त्रास म्हणजे छळायचाच एक प्रकारचा हा काय केलेला आहे, व्यवस्थापनाने तो डाव ठेवलेला आहे. त्या अनुषंगाने आता तुम्ही मध्यंतरी कंपनीच्या गेटवर तुम्ही आतमध्ये कंपनीमध्ये तुम्ही काय केलेलं होतं, आंदोलन केलेलं होतं. गेटच्या आतमध्ये आंदोलन केलेलं, हो गेटच्या आतमध्ये पहिले केलेलं होतं आणि त्या अनुषंगाने ट्रान्सफरवाले.
कंपनीच्या गेटवर, गेटच्या बाहेर आहोत. आम्ही दहा लोक ट्रान्सफरवाले आहेत.
अच्छा, म्हणजे
ठीक आहे. माझं नाव शैलेश खंडूपटे. गेले सव्वा साडेतीन वर्ष झालं आम्हाला ट्रान्सफर केलेलं आहे परराज्यामध्ये, हरियाणा. युनियनचा युनियन बदल्याच्या रागा राग ब- मनात धरून दहा लोकांना आम्हाला काही कारण सापडलं नाही पण आम्हाला परराज्यात पाठवले. आमची मागणी आता आमचा दोनशे त्रेपन्न दिवस आहे आम्ही गेटवर बसलेलो आहे आंदोलन करत आंदोलनाचा. आमची कंपनीला फक्त एवढीच मागणी आहे की आम्हाला आहे तशी नोकरी मिळावी आणि साडेतीन वर्षाचा फरक मिळाला, कारण की आज प्रत्येकावर सव्वा साडेतीन वर्षाला आम्हाला पगार बंद आहे. प्रत्येकावर जवळजवळ वीस वीस लाख रुपये कर्ज झालेले आहे आमच्या. आमची मागणी फक्त एवढीच आहे, आम्हाला इथं कामाला घ्यावं, दुसरं काहीच नाही आहे. जे सूडबुद्धीने जे केलेलं आहे ते मागे घ्यावं.
मग तुमची भूमिका काय? तुम्हाला न्यायच मिळत, तुम्ही बाहेरच बसून एवढ्या दिवसापासून
आमची भूमिका अशी आहे, आता आमचं असंही नुकसान झालंय, आम्ही असेही बरबाद झालेलो आहे आणि आठ महिन्यापासून आम्ही जे बसलोय गेटवर, तीच परिस्थिती आज आतमधल्या कामगारांवर आलेली आहे. आणि त्या कामगारांनी आज परवा पंचवीस तारखेला संप पुकारलेला आहे. त्या आमची जी परिस्थिती आमच्यावर आली तीच परिस्थिती आतमधल्या कामगारावर येणार आहे आता.
त्यांना तुमचा सपोर्ट आहे का पण?
सपोर्ट आहे संपूर्ण, आम्ही सगळे एकत्र बसलेलो आहे.
अच्छा,
हो हो. आणि कालच आमच्यातले एक कामगार विलास पोळ दगावले. हे का दगावले? हे एक दुसरीचा फरक हा नाहीये. हे मानसिक त्रास जो होतोय ना, आज एक गेलेला आहे, उद्या दुसरा जाऊ शकतो, परवा तिसरा जाऊ शकतो. हे जर थांबवायचं असेल तर कंपनी व्यवस्थापनाने आज थोडासा विचार करावा आणि कामगारांचे प्रश्न त्वरित मार्गी काढावे.
ठीक आहे,
मी संपत देवराव वाघोले संपत देवराव वाघोले मी एक्साइड बॅटरी एक्साइड परिवर्तन कामगार संघटनेचा अध्यक्ष या नात्याने बोलत आहे.
ठीक
आमच्या इथे कालच्याला विलास पोळ हे एक्साइड कंपनीच्या गेटसमोर आंदोलन करत असताना अटॅक येऊन एक्सपायर झाले. मी आमच्या युनियनच्या वतीने आणि कामगारांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही सर्व कमिटी आणि युनियन जोपर्यंत त्यांच्या मुलाचं कंपनीमध्ये काम होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या मुलाच्या पाठीमागे आणि कुटुंबाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहे. हीच आमची त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आहे.
बस झालं.